मराठा समाजाला ओबीसी मधलं पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण मिळावं याकरिता संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये कालच्या एकोणतीस ऑगस्ट पासून ते दोन सप्टेंबर पर्यंत आमरण उपोषण केलं. राज्य सरकारनं मराठ्यांसाठी स्थापन केलेली उपसमिती त्या ठिकाणी येऊन त्यांनी असं आश्वासन दिलं आणि लिखी दिलं, त्याचा जी आर काढला की हैदराबाद संस्थान आणि सातारा संस्थानचं गॅझेट हे सरकार स्वीकारत आहे आणि त्यानुसार मराठा समाजाला आरक्षण मिळते. या आरक्षणाच्या नुसार बार्शी तालुक्यामधील जवळपास बारा तेरा गावं त्यावेळेस निजाम संस्थानामध्ये होते, मध्ये हैदराबाद संस्थानामध्ये होती. त्या हैदराबाद संस्थानामधल्या गावामधील मराठा बांधवांना ओबीसी मधला कुणबीचा आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी आज आम्ही बार्शी तहसीलचे तहसीलदार साहेब यांच्या मार्फत जिल्हाधिकारी सोलापूर, त्याचबरोबर अं, मराठा आरक्षण उपसमिती महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना आम्ही पत्र पाठवलंय आणि त्यांना विनंती केलेली आहे की जरी बार्शी तालुका आता सोलापूर जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रात असला तरी त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावं आणि बार्शी तालुक्यातील बारा गावं ही सगळीच्या सगळी निजाम संस्थानामध्ये म्हणजे हैदराबाद संस्थानामध्ये होती. त्यांना सुद्धा कुणबी दाखल्याच्या माध्यमातून लवकरात लवकर लाभ मिळावा. मराठा समाज मागील अनेक वर्षापासून आरक्षणापासून वंचित आहे. मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळे अनेक मुलांचं शैक्षणिक दृष्ट्या नुकसान झालेलं आहे. त्यांचं नुकसान होऊ नये आणि त्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी बार्शी तहसील कार्यालय आणि सोलापूर जिल्हाधिकारी यांनी लवकरात लवकर मराठा समाजाला हैदराबाद संस्थांच्या गॅझेटनुसार त्यांना कुणबी दाखले द्यावे अशी आम्ही विनंती करतोय. त्यासाठी आज पत्र दिलेलं आहे. लवकरात लवकर आम्हाला विश्वास आहे की आम्हाला तसे कुणबी दाखले मिळतील. जर नाही मिळाले तर जी बार्शी तालुक्यातील गावे आहेत, शेलगाव, श्रीपत पिंपरी, भोईजे, शेंद्री, वांगरवाडी, तावरवाडी, बोरगाव, इरली इरलेवाडी, रवळगाव, मुंगशी, सासुरे या गावातील समाज बांधवांसह या तालुक्यामध्ये उग्र आंदोलन केलं जाईल आणि सरकारला आणि प्रशासनाला कुणबी दाखले देण्यासाठी आम्ही भाग पाडू असं या निमित्तानं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.